भारतीय प्रोस्थोडोंटिक सोसायटीचे त्रेपन्नावे राष्ट्रीय संमेलन चार ते सात डिसेंबर या कालावधीत नवी मुंबई येथील सिडको कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित करण्यात आले आहे देशातील सर्वात मोठ्या प्रोस्थोडोंटिक संमेलनात दोन हजार सहाशे पेक्षा अधिक दंतवैद्य तज्ज्ञ सहभागी झाले आहेत जागतिक ख्यातीचे प्रोस्थोडोंटिस्ट प्राचार्य डॉक्टर सुरेश मेश्राम व प्राचार्य डॉक्टर रामानंद शेट्टी यांच्यासह अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील नामवंत वक्ते उपस्थित आहेत तसेच या ठिकाणी डेंटल इम्प्लांट डिजिटल डेंटिस्ट्री फुल माउथ रिहॅबिलिटेशन तसेच फेशियल एस्थेटिक्स या विषयांवर नवीनतम संशोधन निबंध सादर होत असून थँक्स ऑन वर्करशॉप्सही आयोजित या ठिकाणी करण्यात आले आहेत चा कार्यक्रम आहे हा फिफ्टी थर्ड आय पी एस इंडियन प्रॉसोडिक सोसायटीचा नॅशनल ॲन्युअल कॉन्फरन्स आहे या कॉन्फरन्समध्ये आम्हाला आतापर्यंत रेकॉर्ड रजिस्ट्रेशन झाले आहेत चोवीसशे पन्नास रजिस्ट्रेशन झाले आहेत आणि आपल्याला खूप सारे इंटरनॅशनल स्पीकर चौदा स्पीकर आले आहेत वीस इंडियन इन, स्पीकर आले आहेत आणि खूप सारे सिम्पोजियम पेपर प्रेझेंटेशन पोस्टर प्रेझेंटेशन व्हिजिओ प्रेझेंटेशन रिसर्च पेपर्स हे सगळे प्रेझेंट होणार आहे पुढल्या तीन दिवसात आणि आपले जे प्रोसोनॉन्टिक स्टुडंट्स आहे प्रॉस्टॉनॉन्टिक डॉक्टर्स आहे यांना याचा बेनिफिट होणार आहे आपल्याला अवेअरनेस माहीत पडेल की नवीन नवीन इनोव्हेशन काय होणार आहे आपले एकशे वीस ट्रेड पार्टनर्स आहेत वेगवेगळे नवीन नवीन इनोव्हेशन आहेत तुम्ही जाऊन बघू शकतात फिरू शकतात तुमच्या स्वतःला डोळ्याला बघू शकतात की एआयी कसं आपल्याला हेल्प केलं के आहे so, आप के ते आपले ट्रीटमेंट प्लॅन खूप चांगली होण्यासाठी सो दिस कॉन्फरन्स हे कॉन्फरन्स हे खूप महत्वाचं कॉन्फरन्स आहे दरवर्षी होतं दरवर्षी इंडियन प्रोन्सॉन्टिक सोसायटी हेड ऑफिस आपल्याला हेल्प करते की ते कॉन्फरन्स सक्सेसफुल होण्यासाठी त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय आम्ही काही नाही करू शकत आपलं हेड ऑफिस आमच्याबरोबर हँड इन ग्लो असतं फॉर एव्हरी एव्हरी ऍक्टिव्हिटी विच वी डू आता हे जे कॉन्फरन्स आहे हे आम्ही लोकल बॉडी आपले सात डेंटल कॉलेजेस आहेत ते जे एम्प्लॉईज प्रोसोटॉन्ट प्रोसोटॉन्टिस्ट ते सगळं एकत्र येऊन हा घडवला आहे हे हेच काम आम्ही चालू केलं मागच्या वर्षी हळूहळू हळूहळू हळू आणि आतापर्यंत आम्ही आता या सर्व आलो जिथे आम्ही आज इनॉग्रेशन केलंय इनॉग्रेशन केलं पंकज चतुर्दी डायरेक्टर ही इज अ मॅन मी स्टॉपिंग टोबॅको इन महाराष्ट्र यू ऑल नो अँड हीन काइंड इनफ टू ग्रेस द ओकेशन आणि हा प्रोग्राम संडेला संध्याकाळी संपणार आहे देड़ी देड़ी जसा हा तीन दिवसाचा प्रोग्राम पहिले पण बोललो की इनोव्हेशन आणि रिसर्च हे एकत्र आल्यानंतर आपल्याला ट्रीटमेंट आपल्या सगळ्या लोकांना कशी स्वस्त चांगली आणि टिकाऊ देऊ शकतो ह्याच्यावरच हा संभाषण असतं सगळं आणि ह्याच्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागतं म्हणून आमचं थीम पण तसंच आहे प्रॉस्टोनॉन्ट इनोव्हेटिव्ह प्रोसोनॉन्टिक्स म्हणजे नवीन मध्ये काय होतं ते आपल्याला इनोव्हेट कसं करू शकतो सगळ्यांचे आयडिया एकत्र कसे घेऊ शकतात आणि ते घडू शकतो आणि शेवटी आपण हे सर्व पब्लिक आहे है। ह्यांच्या फायद्यासाठीच आपण अल्टिमेटली इनोव्हेशन करतोय इनोव्हेशन हे बी आता महाग असेल पण आज सर बोलले की पुढे जाऊन हे स्वस्त होणार आहे इंडियामध्ये पण मॅन्युफॅक्चरिंग चालू झालं आहे इट्स अ मॅटर ऑफ टाइम हे आपण हे सगळं सांगतो हे बघा जसं सरांनी सांगितलं प्रोस्टोनॉन्टिक डिवाईड झालंय फिक्स प्रोस्टोनॉन्टिक्स रिमूव्हल प्रोसोडॉन्टिक्स आणि मॅक्सिलोफेशियल प्रोसोडॉन्टिक्स आणि जेरिया डेंटिस्ट्री हे सगळे चार प्रकारचे असले आपले डिफरंट पार्ट असतात प्रोसोटॉन्टिक तर सगळ्यांवर काही नाही सगळ्या विषयांवर काही ना काही टचअप आहे आता पण जे ओरिएशन लेक्चर चालू आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर आहे तर असे खूप सारे लेक्चर्स असणार जे लोकांना आपले स्टुडंट लोक बसणार प्रोसोटॉन्टिस्ट लोक बसणार आणि त्यांना फायदा होणार आहे त्यांचा आयक्यू वाढणार आहे ऑफ प्रोस्टोनॉन्टिक्स की पुढे काय आहे मध्ये आपल्याला काय करायचं आहे कसं आपण घडू शकतो कसे चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो ट्रीटमेंट सगळी देतात चांगली ट्रीटमेंट कॉस्ट कमी हे आपल्याला भारताला आता हे अनिवार्य आहे की आपल्याला हे पाहिजेच पाहिजे त्याच्यासाठी जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप गोलप यांचा रिपोर्ट पालिका प्रशासन नवी मुंबई